त्र्यंबक ही गौतम ऋषींची तपोभूमी होती. आपल्यावर लागलेल्या गोहत्येच्या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी गौतम ऋषींनी कठोर तप करून शिवांकडून गंगेला येथे अवतरित होण्याचे वरदान मागितले. परिणामी दक्षिण गंगा म्हणजे गोदावरीचा उगम इथे झाला. गोदावरीचा उगम झाल्यानंतर गौतम ऋषींच्या विनंतीवरून शिवशंकरांनी या मंदिरात विराजमान होण्यास संमती दिली. त्र्यंबकेश्वर महाराजांना या गावाचे राजे मानले जाते. त्यामुळे दर सोमवारी त्र्यंबकेश्वर महाराज आपल्या प्रजेला पाहण्यासाठी नगर भ्रमणाला निघतात अशी मान्यता आहे. या भ्रमणाच्या वेळी त्र्यंबकेश्वर महाराजांच्या पंचमुखी सोन्याच्या मुखवट्याला पालखीत बसवून गावात मिरवले जाते. त्यानंतर कुशावर्त तीर्थावर स्थित घाटात स्नान घालण्यात येते. त्यानंतर मुखवटा पुन्हा मंदिरात आणून त्याला हिरेजडीत सुवर्ण मुकुट घालण्यात येतो. हा संपूर्ण सोहळा त्र्यंबकेश्वर महाराजांच्या राज्याभिषेकासारखा अनुभव देतो. ही यात्रा पाहणे म्हणजे एक अद्भुत आणि अलौकिक अनुभव असतो. AikaHoAika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.